नमस्कार, तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. तुम्ही बटाट्याची भजी तर खाल्लेलीच असेल आणि ही बटाट्याची भजी नाही तर ही मुळ्याची भजी आपण आज बनवणार आहे. सर्व प्रकारची भजी खाल्लेलीच असाल तुम्ही, कांदा भजी आणि बटाटा भजी वगैरे सर्व भजी अशी खाल्लेलीच असेल, पण अशी मुळ्याची भजी जर तुम्ही करून बघितली तर ती खूपच छान अशी मुळ्याची भजी तयार होतात. त्यासाठी मी एक मुळा घेतलेला आहे आणि तो असा त्याचे साल जे आहे ते असं आपण सोलरच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत. आणि ही मुळ्याची भजी खूपच अशी टेस्टी लागतात, ही सुद्धा तुम्ही भजी तयार करून बघा. यासाठी आपल्याला एक मुळा लागेल आणि मुळा जो आहे तो त्याचे आपण असे कडेने त्याला कापून घेणार आहेत. मुळ्याची मागची बाजू आणि पुढची बाजू कापून घ्यायची आहेत. स्लाइस करण्यासाठी आपण त्याचे असे कापून घ्यायचे आहेत आणि आपण जे स्लाइस करणार आहे ती आपण मशीनच्या साहाय्याने करणार आहे, व्हेपर मशीनच्या साहाय्याने करणार आहे. आणि त्याची स्लाइस करण्यासाठी आपण मुळ्याचे 2 तुकडे केलेले आहेत आणि अशा प्रकारे आपण जशी बटाट्याची भजीची स्लाइस तयार करतो त्याच प्रकारे मुळ्याची सुद्धा अशी स्लाइस तयार करणार आहे. आणि हे खूपच छान असे लागतात आणि मुळ्यांचा वाससुद्धा येत नाही. हे भजे जर आपण तयार केले तर त्यामध्ये त्या मुळ्याचा वाससुद्धा येत नाही. अगोदर आपण असे स्लाइस करून घेणार आहेत आणि खूपच टेस्टी होतात. असे सर्व मी असे कापून घेणार आहेत. अशाच प्रकारे त्याची सर्व स्लाइस करून घेणार आहेत. यामध्ये पाणी टाकून मुळा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. भजी तयार करण्यासाठी पिठाची तयारी करणार आहे. आता हे साईडला ठेवून देणार आहेत आणि आता भजीसाठी पीठ तयार करणार आहे. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ आहे आणि लागेल तसं पीठ मी घेणार आहे. तेवढ्या मुळ्यासाठी जेवढं पीठ लागेल तेवढंच यामध्ये वापरायचं आहे. मोठे 3 चमचे मी बेसन पिठाचा वापर केला आहे आणि तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये आपण घालणार आहे. खुसखुशीत लागण्यासाठी तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहे आणि यासाठी जास्त साहित्यांची गरज पडणार नाही. आपल्याकडे जेवढे उपलब्ध आहे त्याच प्रकारे तेवढंच सामान टाकून आपण व्यवस्थित असं भजे जे आहे ती काढणार आहेत. आणि जिरा पावडर अर्धा चमचा टाकली आहे आणि ओवा जो आहे तो असा हातावर स्मॅश करून यामध्ये टाकणार आहे. यानंतर यामध्ये हिंग घालणार आहे, चिमूटभर आपण हिंगाचा वापर करणार आहे. नंतर यामध्ये धना पावडर अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे आणि लाल मिरची पावडरचा सुद्धा आपण यामध्ये वापर करणार आहे. घरगुतीच लाल मिरची पावडर मी वापरलेली आहे. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि यामध्ये मी अर्धा चमच्यात लाल तिखट वापरलेली आहे आणि हळदसुद्धा घातलेली आहे.
अशा प्रकारे सर्व मसाले जे आहेत ते घालून झाले आहेत आणि यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले आहे. असं सर्व मिक्स करून घेणार आहेत आणि यानंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जसं पिठाची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने आपण पाणी यामध्ये घालणार आहे. असं छान असं फेटून घ्यायचं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि हे पीठ जे आहे थोडंसं घट्टसर झालं आहे, तर यामध्ये अजून पाणी लागणार आहेत, तर मी यामध्ये अजून पाणीसुद्धा घालणार आहे. अशा प्रकारे आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि ज्यावेळेस आपण हे मुळ्याचे जे काप आहेत ते यामध्ये डीप होतील अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी आपण तयार करायची. बघू शकता अशा प्रकारे ही कन्सिस्टन्सी मी तयार केली आहे आणि हे पीठ जे आहे असं हे तयार झालं आहे आणि त्यामध्ये आपण खाण्याचा सोडा घालणार आहेत. आणि लगेचच हे पिठाची भजी तयार करायला घेणार आहेत. अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे पीठ जे आहे हे एकदम तयार झालं आहे आपलं भजे काढण्यासाठी. आणि एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा या पिठामध्ये टाकून घेतली आहे. आणि तेल गरम झालं आहे की लगेच आपण यामध्ये भजी सोडणार आहेत. मीडियम फ्लेमवरच आपण ही भजी छान अशी तळून घेणार आहेत. अशा प्रकारे ही स्लाइस जी आहे ती अशी यामध्ये डीप करून आपण जशी बटाट्याची भजी बनवतो त्याच पद्धतीने ही भजीसुद्धा बनवली जातात आणि चवसुद्धा खूप छान लागते. अशी सर्व भजी जी आहे ती अशी मी टाकून घेणार आहेत. आणि बघू शकता आपल्या भजींना कलरसुद्धा किती सुरेख आला आहे आणि खूपच छान अशी आपली ही मुळ्याची भजी जी आहे ती तयार झाली आहेत. छान असा लालसर कलर येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे ही भजी जी आहे ती अशी तयार झाली आहे आणि छान अशी टम्मसुद्धा फुगलेली आहे. खूपच छान असा ही भजीची आज आपण रेसिपी तयार केली आहे आणि दुसरीसुद्धा भजी अशाच प्रकारे मी तयार करून घेणार आहेत. आणि अशा बघू शकता अशाच प्रकारे ही टाकून घेतली आहे आणि ही सुद्धा अशीच काढून घेणार आहेत.
छान अशी लालसर होईपर्यंत तळल्यानंतर ही सुद्धा भजी अशीच काढून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आज आपण मुळ्याची भजी अशी छान अशी झटपट आणि तयार झाली आहे, तयार केली आहे. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भजी नक्कीच करून बघा. ही खूपच छान अशी तयार झाली आहे. आणि यासोबत मी हे पीठ उरलेलं आहे तर या पिठाबरोबर मी मिरच्यांची सुद्धा रेसिपी आज बनवलेली आहे. आणि यामध्येच लगेचच मिरच्या डीप करून अशाच त्यासुद्धा तळून घेणार आहे. या उरलेल्या पिठामध्ये मिरच्यासुद्धा अशाच प्रकारे तळून घेतल्या आहे. आणि ह्याच पिठामध्ये सुद्धा ह्या मिरच्यासुद्धा खूप चविष्ट लागतील म्हणून मी यासुद्धा अशाच तळून घेतल्या आहेत. भजी काढून झाल्यानंतर उरलेल्या पिठाचा सुद्धा मी यामध्ये असा वापर केला आहे आणि मिरच्यासुद्धा अशा छान अशा तळून घेतल्या आहे. आणि आपल्याला मुळ्याच्या भज्यांसोबत या मिरच्यासुद्धा खूप चविष्ट लागतील म्हणून अशा मी तळून घेतल्या आहे. आणि बघू शकता तुम्ही मिरचीसुद्धा खूपच छान अशी तयार झाली आहे. आणि ही मिरचींची भजीसुद्धा छान असे तयार झाले आहेत. अशा प्रकारे आज आपण अशी मुळ्याची भजी आणि मिरच्यासुद्धा तुम्हाला यामध्ये मी तळून दाखवल्या आहेत. आणि छान अशी ही रेसिपी आज आपली तयार झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खात राहा, मस्त राहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.